नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. त्यासोबतच प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व आहे. तर श्रावणामध्ये सोमवारी व्रत केले जाते, तसेच काही श्रावण शनिवारही करतात. तर आपण नागपंचमीला जे चित्र लावलं त्यामध्ये नागनरसोबा ही आहे, तर त्याचं काय महत्त्व आहे, तसेच श्रावण शनिवार का केले जातात, त्यासोबतच श्रावण शनिवारी कोणत्या सेवा केल्या जातात, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नागनरसोबा सर्वांनीच लावला असेल. तर बघा, आपण नागनरसोबा लावतो त्यामध्ये पहिला आहे नरसिंह, त्यानंतर आहे नाग आणि खाली आहे जरा जिवंतिका. तर त्यांची पूजा सर्वांनी केली. त्या खाली आहे बुध आणि बृहस्पती देव. तर जे नरसिंह आहे त्यांचं काय महत्त्व, तर बघा, भक्त प्रल्हादासाठी भगवान विष्णूंनी नरसिंहाचं रूप धारण केलं आणि या श्रावण महिन्यात आपल्याला या नरसिंहाची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तुम्ही उपवास केला किंवा नाही केला तरीही आपल्याला या सेवा करायच्या आहेत. तर भक्त प्रल्हादासाठी भगवान विष्णूंनी नरसिंह रूप घेतले. तर बघा, नरसिंह हे लहान बाळांचे देव. तर लहान मुलांमध्ये घात व्हायला नको, कुठून तरी उंच ठिकाणाहून पडतात किंवा आगीमध्ये वगैरे काही अशा ज्या छोट्या मोठ्या त्यांच्यासोबत ज्या घटना घडतात तर या होऊ नये यासाठी आपल्याला नरसिंहाची उपासना, सेवा आणि पूजा करायची आहे. तर त्यापासून त्यांचा बचाव व्हावा यासाठी त्यांची पूजा आणि सेवा करायची आहे. तसेच मारुतीचीही तुम्ही सेवा आणि पूजा करावी. तर दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही ही सेवा करू शकता. तर नरसिंह त्याच्या चित्राला हळद कुंकू अक्षता अर्पण करून धूप दीप लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच तांदळाची पिवळी खिचडीही बनवायची आहे. तर श्रावण महिन्यामध्ये जितके शनिवार येतात तर त्या प्रत्येक शनिवारीही तुम्ही ही पूजा करू शकता किंवा एखाद्या शनिवारी केली तरीही चालेल, तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. पण या श्रावण महिन्यामधील कोणत्याही तरी एका शनिवारी तुम्ही तुमच्या मुलांसाठी, तुमच्या मुलांच्या संरक्षणासाठी अवश्य ही सेवा आणि पूजा नरसिंहाची करा. तर बघा, विधवा असाल तरीही तुम्ही ही पूजा करू शकता. तर नरसिंह देवांना प्रार्थना करायची आहे, माझ्या बाळाचं तुम्ही संरक्षण करा, त्यांना कोणत्याच अडचणीत येऊ देऊ नका, काय ही तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच शनिवारच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाचीही पूजा करायची आहे. तर पिंपळ वृक्षाला दूध अर्पण करायचं आहे. तर एका प्लेटमध्ये दूध घ्या किंवा एका ग्लासमध्ये दूध घ्या आणि त्यामध्ये आपल्याला एक बेलपत्र टाकायचं आहे. तर हे तुम्ही प्रदोष काळाच्या आत आपल्याला हे करायचं आहे. तर प्रदोष काळ लागायच्या आधीच आपल्याला पिंपळाच्या झाडाला जाऊन हे दूध अर्पण करायचं आहे. तर दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे आणि हे दूध आपल्याला बेलपत्रासहित पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि प्रदक्षिणाही घालायची आहे. तर प्रदक्षिणा तुम्ही 7 किंवा 11ही घालू शकता.
आणि हे करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यासोबतच जवळच जर मारुतीचं मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही मारुतीची दर्शन घेऊ शकता. तसेच पिंपळ झाडाला पिंपळाजवळ तुम्ही एक तेलाचा दिवाही लावू शकता. तर नरसिंहाची सेवा करताना शनिवारी ही सेवा करताना धूप दीप लावायचा आहे, हळद कुंकू आणि अक्षताही अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर बघा पिंपळ वृक्षाला ही प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व सुखाचे राहू दे. त्यानंतर आपल्याला मारुतीची ही सेवा करायची आहे. तर शनिवारी मारुतींना आवडणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या मारुतींना आपल्याला अर्पण करायच्या आहे. तर बघा रुईच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. दिवाला त्या ठिकाणी जो दिवा लावलेला असेल तर त्या दिव्यामध्ये आपल्याला तेलही अर्पण करायचं आहे. तसेच काळे तीळ त्यांना अर्पण करा आणि यथाशक्ती दक्षिणाही अर्पण करू शकता. तुम्हाला ज्या वस्तू अर्पण करता येतील त्या वस्तू तुम्ही अर्पण करू शकता. आणि काही नाही जमलं तर पण तुम्ही रुईच्या फुलांची माळ ही अवश्य अर्पण करा. आणि तिथे बसूनच मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि हनुमान चालिसाचंही पठण करा किंवा तुम्ही यापैकी कोणतंही एक पठण केलं तरीही चालेल. तर ज्यांच्या घरामध्ये हे चित्र लावलं नसेल नागनरसोबाचं तर त्यांनी घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती किंवा भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्यांच्यासमोर बसूनही तुम्ही दर शनिवारी किंवा एक श्रावण महिन्यातील कोणत्याही एका शनिवारीही तुम्ही त्यांना पिवळ्या खिचडीचा नैवेद्य दाखवू शकता. मासिक धर्म असेल तर तुम्ही हे करू नका, तर पुढच्या शनिवारी करू शकता. तर बघा या श्रावण महिन्यातील कोणत्याही एका शनिवारी केलं तरीही चालेल आणि तुम्हाला जमेल तर तुम्ही चारही शनिवारी करू शकता. तर सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे प्रदोष काळापर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. एकदा प्रदोष काळ लागला की तेव्हा तुम्ही ही सेवा करू नका. आणि त्यासोबतच हा नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. तर अवश्य तुम्ही प्रत्येक शनिवारी श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी किंवा कोणत्याही एका शनिवारी तुमच्या मुलांसाठी, मुलांच्या संरक्षणासाठी या साध्या आणि सोप्या सेवा करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.